वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे आमदार संतोष बांगर यांच्या संदर्भातील. आमदार संतोष बांगर यांची आरटीओ अधिकाऱ्याला शिवीगाळ करण्यात आली आहे आणि याची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे. संतोष बांगर यांनी एका अधिकाऱ्याला शिवीगाळ केलेली आहे आणि हीच रेकॉर्डिंग ही व्हायरल झालेली आहे. आणि दरम्यान संतोष बांगर यांनी शिवीगाळ केलेली रेकॉर्डिंग ऐकूयात.
हॅलो,
कोण RTO का?
हो बोलतोय साहेब.
आमदार बांगर बोलतो.
साहेब नमस्कार, बोला ना साहेब.
नमस्कार. अरे पकडू नका गाड्या अशा लहान लहान लोकांच्या, गरीब लोकांच्या, जरा मोठ्या लाईनच्या गाड्या पकडायच्या. आपण आपल्यालाही सांगायची आवश्यकता पडली नाही पाहिजे RTO साहेब.
नाही ना साहेब, आता कसं आहे माहिती आहे का, थेंबा थेंबाने तळच असतं म्हणल्यासारखं आहे. गाड्या तर पकडावं लागेल ना साहेब, मला सांगा.
थेंबा थेंबाने का तळस असते का हो? हा, गोरगरिबाच्या गाड्या पकडता, लाईनच्या गाड्या पकडता का तुम्ही? हा, हुशारच होता. थेंबा थेंबानं का माहिती चिन्याचं थेंबा थेंबानं तळ साचायले का? हो रे, थेंबा थेंबानं तळ साचणार वाल्या. हॅलो, गोरगरिबाला लुटायचं करायचं आणि चांगल्या लाईनच्या गाड्या सोडून द्यायच्या.
हा बोला ना साहेब.
मलिदा तिकडून भेटला की विषय क्लोज, आणि इकडे गोरगरिबाच्या मायला घोडे लावायचे का? हे धंदा आहे का तुमचा? हो रे,
आता असं बोलल्यावर मी काय बोलणार साहेब तुम्हाला?
अशा बल्ल्या नाही.
हां
PhD म्हणलं याच्यात. RTOच्या धंद्यामध्ये मला सांगायची आवश्यकता नाही. थेंबा थेंबानं तळ साचते त्या गरीबाचं, थेंबा थेंबानं तळ साचवता का तुम्ही? चांगल्या लाईनच्या गाड्या पकडता का तुम्ही कधी? त्याच्याकडे पर्ची देता तुमची. आगाव नाटकं करू नका, ती गाडी सोडून द्या.
साहेब, गाडी त्या शेतकऱ्याची नाहीये, माल दुसऱ्याचा आहे साहेब.
काय शेतकऱ्याची नाही म्हणता?
शेतकऱ्याची शेतकऱ्याची आहे.
शेतकऱ्याची गाडी आहे म्हणूनच त्यानं लावून दिला ना फोन.
बाबळीची शेतकऱ्याची गाडी आहे.
हॅलो हॅलो,
हॅलो,
हां
त्या शेतकऱ्याची गाडी आहे, गाडी सोडून देती.
हॅलो साहेब, शेतकऱ्याचा फक्त माल म्हणताय.
इकडं ऐका RTO साहेब, गाडी सोडून द्या, नाही तर मला तुम्हाला सांगतो 26 तारखेपर्यंत मी बिझी आहे. 27-28 तारखेला मला पुसदला यायला वेळ लागणार नाही आणि गाड्या लावायला टाइम लागणार नाही. जेवढ्या गाड्या लागतील तेवढ्या गाड्या तुम्हाला सांगतो, मला माहिती आहे तुमची काय परिस्थिती राहते RTOची.